बातमी राजौरीहून चत्रू मार्गे वावधन मार्गे पहलगामला पोहोचलो आणि हे रियासी उधमपूर परिसरात होते. दहशतवादी हल्ल्याबाबत मोठी माहिती सध्या समोर येते. तर दहशतवादी 2 आठवड्यापूर्वी भारतात आले होते असं सूत्रांकडून कळतंय. या क्षणाची अतिशय मोठी बातमी, 2 आठवड्यांपासून हे दहशतवादी रियासी उधमपूर भागात होते अशी सूत्रांनी माहिती दिलेली आहे. राजौरीहून चत्रू मार्गे वाधवन मार्गे ते पहलगाममध्ये पोहोचले आणि 2 दिवस त्यांनी भारतातच मुक्काम केला. सुमारे 2 आठवड्यांपूर्वी ते भारतात आले होते. दहशतवादी हल्ल्याबाबत ही अतिशय मोठी अपडेट आपण पाहतोय. सूत्रांच्या माहितीनुसार दहशतवाद्यांचा मार्ग कळतोय. राजौरीहून चत्रू मार्गे वाधवन मार्गे ते पहलगामला पोहोचले होते अशी माहिती सध्या सूत्रांकडून कळते. आणि हे दहशतवादी रियासी उधमपूर परिसरात होते. सुमारे 2 आठवड्यांपूर्वी ते भारतात आले आणि त्यानंतर काल जो नरसंहार झाला तो आपण पाहिलाच. दहशतवादी हे 2 आठवड्यांपूर्वी भारतात आले होते अशी देखील सूत्रांकडून माहिती मिळते. दहशतवादी हल्ल्याबाबत आत्ताची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. राजौरीहून चत्रू मार्गे वाधवन मार्गे दहशतवादी हे पहलगाममध्ये पोहोचले होते अशी माहिती सूत्रांकडून कळते. दहशतवादी हल्ल्याबाबतची ही अतिशय मोठी बातमी. 2 आठवड्यापूर्वीच ते भारतात आले होते आणि त्यानंतर कालचा हा नरसंहार झाला. हा भ्याड हल्ला पर्यटकांवर करण्यात आला. त्यामध्ये 27 पर्यटकांचा मृत्यू झालेला आहे. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत, असं कळतंय की हे दहशतवादी 2 आठवड्यांपूर्वीच भारतात आले होते, काय अपडेट?
बरोबर आहे, ज्या पद्धतीने माहिती मिळते या दहशतवाद्यांनी 2 आठवड्यापूर्वी ते पहलगामच्या परिसरात दाखल झाले होते आणि त्यांनी साधारणतः 1 ते 1.5 आठवडा संपूर्ण मार्गाची रेकी केली. ज्या भागात पोलीस आणि सुरक्षाकर्मी, सुरक्षा दलाचे सैनिक कमी असतात अशा भागाला त्यांनी निवडलं. त्यामुळे त्यांनी मिनी स्वित्झर्लंड म्हणून समजलं जाणारं बसमत व्हॅली जी आहे त्याला निवडलं, ज्याला ते पहलगाम पासून दूर आहे आणि साधारणतः तिथे जायला तुम्हाला एकतर घोडा किंवा पायदळ हा दोनच पर्याय असतात. त्यामुळे त्यांनी त्या मार्गाची निवड केली आणि अशी रेकी करून त्याची निवड केली आणि जास्तीत जास्त पर्यटकांचे जीव कसे घेता येईल असा त्यांचा प्रयत्न होता. राजौरीवरून, राजौरी म्हणजे राजौरी पाकिस्तान, भारत पाकिस्तानच्या सीमेवर असलेल्या राजौरीवरून ते चत्रू मार्गे वाधवन मार्गे पहलगामला दाखल झाले होते. हा जंगलातील मार्ग आहे आणि जंगलामधून ते दाखल झाल्याची माहिती पुढे आली आहे. त्यानंतर ते रियासी उधमपूर जो परिसर आहे त्या परिसरात ते आले. 2 आठवड्यापूर्वी या पहलगामच्या परिसरात ते आले होते, भारतात दाखल झाले होते अशा प्रकारची माहिती पुढे आलेली आहे. याचा अर्थ हा एक मोठा कट होता. आंतरराष्ट्रीय स्तरावरून या कटाला मदत केली जाते का याची देखील चौकशी सुरू आहे. या सगळ्यामध्ये पाकिस्ताननी जरी सध्या हात झटकले असले तरी यामध्ये मोठ्या प्रमाणात पाकिस्तानचे दहशतवादी सहभागी असल्याची माहिती गुप्त.